आता किती जण गेले त्याची संख्या आपल्याकडे आहे त्या संख्येच्या मध्ये मी जाऊ इच्छित नाहीये त्यांनी जेवढे दावा केले होते तेवढे तिथं लोक नव्हते आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम हे आता सध्या नाही आहेत ते बाहेर आहेत म्हणजे राज्याबाहेर आहेत त्यामुळे ते आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा होऊन सगळे पुढचे निर्णय घेतले जाणार आहेत मग म्हटल्याप्रमाणे जे ठेवेदारांचे विषय आहेत ठेवी आहेत तुमची भूमिका काय नाही जयश्रीताई असतील मी विशाल पाटील महेंद्र लाड आणि हे सर्व आम्ही मंडळी आम्ही पाच जण आम्ही आणि आदरणीय मोहन शेटकर हे सर्व काँग्रेसच्या पॅनेल किंवा किंबहुना काँग्रेसचे म्हणून आम्ही एकत्रित महाविकास आघाडीचं जे पॅनल केलं त्यातून निवडून आलो होतो आणि आम्ही पाच जण काँग्रेसच्या असल्यामुळं साजिकच आमच्या सर्वांच्या संमतीनं बँकेचं उपाध्यक्षपद जयश्रीता यांना दिलेलं होतं आणि त्याचा अंतिम निर्णय डॉक्टर विश्वजित कदम हे घेतील या संदर्भामध्ये काय करायचं आहे तो आता आमच्यामध्ये नेत्यांचा निर्णय हा महत्वाचा असतो आम्ही त्यांच्याशी आता जसं बाकीच्या जा विषयावर चर्चा होईल त्यावेळी ते या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे आम्ही पुढं करू तुम्ही काय पाठपुरावा करणार आता मी मागणीच करतोय ना जाहीर विनंती आहे त्यांना की बाबा आणि आम्हाला आनंद आहे की तुम्ही त्यांना त्यातून ते मुक्तता करताय त्यांच्या संचालकांची मुक्तता करताय व्हावी परंतु त्याबरोबर सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांच्या ठेवी ताबडतोब मिळाल्या महानगरपालिकेमधले पैसे लोकांचे पैसे आहेत बाकी महानगरपालिका सोडून अनेक संस्थांचे ठेव आहेत त्या देखील मेळाव्यात म्हणजे खऱ्या अर्थानं आनंद होईल आणि तशी मागणी आहे आमची जिल्हा बँकेचं उपाध्यक्षपद देताना काँग्रेस म्हणून त्यांना ते देण्यात आलं होतं काँग्रेसच्या भारती पाटील यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे काय वाटतं तुम्हाला कारण तुमच्या त्या प्रतिस्पर्धी सुद्धा होत्या आणि या जाण्यानं काय काँग्रेसला मोठं नुकसान होणार आहे किंवा कसं जयश्रीता यांना त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल शुभेच्छा आहेत आपल्याला माहिती आहे की त्यांचं जायचं कारण हे पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांचा प्रवेश त्याची घोषणा झाल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितले की वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या जो काही जोखंड जो आहे त्या जोखंडातून मुक्त आम्ही चुटकीसरशी करू आणि त्यांना आम्ही मुक्तता करू असं त्यांनी सांगितलं आनंद आहे त्यांची तर मुक्तता व्हावीच त्याबद्दल काय दुमत नाही आहे परंतु त्याचबरोबर जे गोरगरिबांच्या ठेवी शेतकरी बँकेमध्ये अनेक संस्थांच्या ठेवी आहेत महानगरपालिकेच्या ठेवी त्यामध्ये आहेत आणि मला असं वाटतं की आता त्यांच्या मुळ दादा आणि जयश्री या मिळून निश्चितपणानं त्यांनी या ठेवी देखील लोकांच्या परत करण्याकरता पुढाकार घ्यावा जेणेकरून अनेक गोरगरिबांचे आशीर्वाद त्यांना लागतील असे एक चांगली कर आणि एक आपल्याला की अशा अनेक हजारो ठेवीदारांच्या दृष्टिकोनातनं अशी आमची मागणी कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर ते या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे त्यामुळे आपल्याला आता म्हणजे जे कारण सांगायचं ते त्यांनी सांगितलं असल्यामुळं त्यांच्या उत्तरातच ते सर्व आले या का नुखसान जाए। नुखसान जाए। नुखसान ते काय आले त्यामुळे काँग्रेसला काय नुकसान झाले नुकसान काँग्रेसचं नुकसान असं मी नक्की म्हणणार नाही कारण जनतेना ज्यावेळेला मी सांगली विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळेला हे सर्व लोक माझ्या विरोधामध्ये होते जे जे आता त्या पक्षामध्ये गेलेले आहेत ते विद्यामान माझे नगरसेवक असतील त्याच्या मागच्या मधले माझे नगरसेवक असतील किंवा अन्य त्यांचे कार्यकर्ते असतील हे सगळे विरोधात असताना त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं होतं आणि त्यामुळं एक पुन्हा या निवडणुकीला सामोरं जाऊन नक्की लढेल जिंकेल त्यात कुठे शंका नाहीये जिल्हा अध्यक्ष म्हणून निश्चितपणाने की काँग्रेस कार्यकर्ते हे आमचे भक्कमच आहेत एवढ्या मोठ्या संकटामध्ये मोठ्या वादळामध्ये देखील काँग्रेस कार्यकर्ता जमिनीवर पाया घट्ट होऊन राहिला आणि म्हणूनच मला एका निवडणुकीमध्ये सत्याऐंशी हजार एका निवडणुकीमध्ये सत्याहत्तर ते हजाराच्या आसपास मत मिळाली ही कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या बळावरती त्यामुळं ताकदीनं ते पूर्णपणे काम करतील यात कुठं शंका नाहीये आणि त्यांनी करावं म्हणूनही माझं त्या ठिकाणी भाजपच्या वाटेवर गेलेले आहे भविष्यात तुमचं धोरण काय राहील म्हणजे नाही जर काँग्रेस आता ह्यापूर्वी अशा गोष्टी घडलेल्या आहेत कुठल्याही पक्षामध्ये इन्कमिंग आउटगोईंग हे चालू असत त्यातला तोच भाग आहे त्यामुळं या सर्व परिस्थितीला सामोरं जाणं त्यातून मार्ग काढणं सक्षम पण उभं राहणं हे काम आमचं आहे ते आम्ही करत राहू आता हे महायुतीच सरकार आल्यानंतर या तिन्ही पक्षांमध्ये चढवड लागलेली आहे की राज्यातले काही त्या त्या जिल्ह्यामध्ये असणारे प्रमुख नेते प्रमुख कार्यकर्ते आपापल्या पक्षामध्ये यावेत म्हणून एक खुली ऑफर अनेकांना ते देत असतात काही जण गमतीनं देतात कारण व्यासपीठावर काहीतरी विनोद हवा असतो आणि त्यामुळं माझे अनेक जण कारण शेवटी काँग्रेस राष्ट्रवादीचे पूर्वाश्रमीचे आमदार असतील मंत्री असतील ते यातले अनेक जण महायुतीमध्ये आहेत आमचे नातेवाईक काही महायुतीमध्ये आहेत त्यामुळं कधी गमतीनं कधी व्यासपीठावर आपला हा विषय होत असतो आणि अशा ऑफर त्यांनी दिलेल्या आहेत यात काही शंका नाही आणि असं माझ्या बाबतीत नाही की राज्यात अनेक ठिकाणी घडतंय काँग्रेस पक्ष सक्षम करण्यासाठी भक्कम करण्यासाठी काय पुढचं नियोजन तुमचं असणार आहे कारण बरेचसे नगरसेवक माझे नगर से